नंदुरबार तालुक्यातील रणाळे गावाजवळील सप्टेंबर रोजी सायंकाळी एक दुःखद घटना घडली आहे शेतात वडिलांसोबत काम करण्यासाठी दोन सख्खे शेतीचे काम आटोपून नाल्याच्या पाण्यात बैल धुण्यासाठी गेले असता पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे या घटनेने धात्रक परिवारावर व रणाळे गावावर शोककळा पसरली आहे रणाळे गावातील धात्रक परिवारातील ज्ञानेश्वर दगा धात्रक आणि विकी दगाधात्रक हे दोघही सख्खे भाऊ वडिलांसोबत शेतात कामासाठी गेले होते आज सायंकाळी चार साडेचार वाजेच्या सुमारास शेती काम करीत असतानाच शेताजवळ असलेल्या नाल्यात बैल धुण्यासाठी गेले असता नाल्यात बुडून दोघं सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली दोघही भावांचा मृतदेह हो नंदुरबार जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता या घटनेने संपूर्ण धात्रक परिवार आणि रणाळी गावावर शोककळा पसरली आहे